हाय नमस्कार. बघा कामावर ना आल्या आल्या रत्ताचा फोन आला.
Happy birthday.
कशासाठी phone आला?
I happy birthday.
तू शहाणपणा करत जा नको.
ए, पुढं कोणाचा विषय काढू.
नाही तर कशा पाय हे झालं काय माहिती, अचानकच फोन आला. ती म्हणले अचानकच तुला यावं लागेल. तर ही साडी घातली बघा. तर भारी कमेंट आल्यानं ती सगळ्या मला म्हणते ती की काय भाकरी छान करते आणि असं. अगं जसं मला आठवल तसं गत आहे,
तू पुढे एक एक माझ्या पुढे एक.
लक्षात राहत नाही. मी कामावर आल्या आल्या कमेंट वाचल्या की भाकरी छान करते, खाऊ वाटतंय. तर क कधी बी या खायला, तसं काय नाही. मला काय स्वयंपाकाचं तुम्हाला मी पहिल्यापासून सांगते, मला आळूस नाही काय नाही. काय वा आळूस कधी कधीच आपल्याला कटाळाच येत नाही कधीच.
नाही नाही
आळूस म्हणून कुठल्या गोष्टीचा नाही. तर पाक आता दिवस काय माहिती आता.
काय आता गाड्या गावठी का नाही ते काय माहिती.
तर आळूस म्हणून कुठल्या गोष्टीचा नाही मला.
जाताना तर बघ
तर घातली आता हीच गडबडीने साडी अंगावरली. तर
गाड्या
तिथनं काम करून आली, त्याच रोडनं चला असंच तिकडून काम करून आली बघा. मला हे आल्या आल्या म्हणलं काय झालंय वहिनीला आणि काय नाही मला काय माहित नाही. तर जावं लागतंय पटदिसनं फोन आलता. तर चला आता बघू नेमकं काय झालंय आणि काय नाही काय माहिती आता. एकतर आजारी आहे ते.
ए गाड्या
ए पोरा पळून का गाडी येते ते.
आउट साईडला चला.
चला पलीकडल्या साईड. ए पोरा
गाड्या येत्या गाड्या.
थांबा, गाडी आहे त्या पलीकडल्या साईडनं जाऊ, थांब पळू नको. तर चला म्हणलं आता उद्या रविवार बी आहे म्हणलं, परत सोमवारी अजून तिचा पेपर आहे. तर तायचं एकतर उक्त घेतला होता कांदा लावायला. तर सकाळी तुम्ही बघितलंच की मला मी किती वाजता गेलते किती वाजता नाही. तिथनं घरनं मी साडेसात वाजता हल्ले होते.
चला पलीकड चला, गाड्या जायचं तेव्हा.
तर आता थांब पूर्ण गाड्याला ते घरनं मी साडेसात वाजता हल्ले होते. मला घरी यायला सहा वाजल्या. तर मला म्हणते ते काय झालंय आणि काय नाही काय माहिती. आता गाडी बी गावते का नाही काय माहिती. गाडी गाव बघा पटदिसनं अंधारात कुठं गवतो नाही, कारण का लेकर लेकर संघ आहे ते. त्या कोल्हापूरच्या ताईचं नाव काय आहे ग?
काय माहिती नाही वाचलं.
नाही काय काय माहिती, पण मी आपल्या कोल्हापूरच्या ताई म्हणते तर त्यांचा बड्डे आहे वाटतं आज. तर तुम्हाला बड्डेचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई.
माझ्याकडून पण वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माऊ.
हा बघा माऊन तर टोळीवाली चालली ती बघा. तर सगळ्याला शुभेच्छा
सगळ्यांना त्यांचाच वाढदिवस आहे.
त्यांच्या परिवाराला गत आहे. तुमच्या सगळ्या सहपरिवाराला सगळ्याकडून माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. तर या गाड्याच्या नादात काही कळत नाही.
चला आता, चला गाड्या नाही का,
हां, तर ते म्हणते ते मला हो चला तिकडं पलीकडल्या साईडला, ए या इकडं आउट साईडला.
चला की इकडं गाड्या.
तर पल्ला बघा आता इथंच अंधार, गाड्यांना लाईटी लागल्या पाक, लाईट लावल्या गाड्यांना.
हाय.
तर ते मला म्हणते ते या जेवायला, माझा बड्डे आहे. तर ताई म्हणलं तेवढंच भारी झालं, एक नंबर.
पडू होतो. चल बाबा.
चल माझ्या ह्याच्यात. हा, चल माझ्या.
तर दुखण्या भाण्याला ती माणसाने नडीला पडावं बघा, किती बी अडचण असली तरी.
मी गाडी
आणि तसे मला कमेंट बी आले ते की हा
आपण गेलात का?
तू तुझ्यापाशी आणल्यावर तुझ्यापाशी रडतायला आणल्यावर जरा रडताय सुधारतेले ते. तर बघू आता येते का नाही ते काय माहित नाही, पण नेमकं काय झालंय आणि काय नाही मी म्हणलं त्यांना फोनवर तरी सांगा, एवढं अर्जंट यायची गरज आहे का आम्हाला? तर म्हणल्या काय बी करा पण याच. आता या म्हणल्यावर आता काय जावंच लागतंय. बघा काय म्हणते ते की सात वैरा असा पण सुख्या असा बघा, कुणाला कसं दुखणं पाहणं येऊ नये कुठंच. तर चला मी काय दिसत नाही आता अंधारात, बघू आता इष्टीत बसल्यावरच.